नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आपण नेहमी गाजराची खीर, गाजराचा हलवा, पराठे, कोशिंबीर वेगवेगळे पदार्थ करतो. गाजर हे आपल्या आरोग्यासाठी खूपच पौष्टिक आहे. तसेच त्यामध्ये व्हिटॅमिन ई असल्यामुळे आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. तर अशा गाजर खाण्यास मुले तसेच मोठे गाजर खाण्याचा खूप कंटाळा करतात. तर आपण अगदी वेगळ्या पद्धतीने आज गाजरापासून कॅरेट राईस कसे बनवतात ते पाहणार आहोत. कॅरेट राईस करण्यासाठी मी एक बाउल अख्खा बासमती राईस घेतलेला आहे, बासमती तांदूळ घेतलेला आहे, खडा मसाला घेतलेला आहे, एक तेजपत्ता, मसाला वेलची, दालचिनी, चक्रेफूल आणि 2 लवंग घेतलेले आहेत आणि 1-2 गाजर घेतलेले आहेत आणि थोडेसे काजू घेतलेले आहेत. आता हे आधी आपण थोडंसं कच्चं बिर्याणीला वगैरे शिजवून घेतो तसंच हे तांदूळ हे भात शिजवून घ्यायचं आहे आणि त्यासाठी मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. कॅरेट राईस करण्यासाठी मी पातेल्यात पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी हे खडा मसाला घालते, लवंग, दालचिनी, चक्रफूल, मसाला वेलची आणि तेजपत्ता हे सर्व. त्यानंतर आपण जे बासमती तांदूळ घेतलेला आहे ते स्वच्छ धुवून या उकळत्या पाण्यामध्ये घालते. उकळत्या पाण्यामध्ये आपण मसाले घातलेले आहेत, चांगली उकळी आलेली आहे पाण्याला. आता मी तांदूळही स्वच्छ धुवून घेत, अख्खा बासमती तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे 2 वेळा. त्याला बोरिक पावडर वगैरे आपण किडे होऊ नये म्हणून लावून ठेवलेलं असतं, त्यामुळे स्वच्छ 2 वेळा धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हे तांदूळ मी त्या उकळत्या पाण्यात घालते. आता ह्या उकळत्या पाण्यात आपण तांदूळ स्वच्छ धुतलेले तांदूळ घातलेला आहे. आता हे जास्त असं मऊ शिजवून घ्यायचं नाही, भात थोडंसं कच्चं असेल तेव्हा काढून घ्यायचं. पण ज्याप्रमाणे बिर्याणीला वगैरे शिजवून घेतो तसं शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालते. कॅरेट राईस करण्यासाठी आपण आधी बासमती तांदळाचा भात करून घेतलेला आहे. त्यामध्ये खडे मसाले घालून भात आपल्याला जास्त मऊ शिजून घ्यायचा नाही, थोडासा कच्चा शिजून घ्यायचा आहे. शिजलेला आहे भात, आता मी हे काढून घेते. कॅरेट राईस करण्यासाठी मी 2 मध्यम आकाराचे गाजर खिसून घेतलेले आहेत, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा बारीक चिरलेला कांदा, थोडेसे काजू घेतलेले आहेत आणि आपला भात शिजलेला भात आहे. आता आपण हे कॅरेट राईस करून घेऊयात. कॅरेट राईस करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. आणि 1 चमचा तूप घालते. आता तेल गरम झाल्यावर आपण जिरे मोहरी घालून फोडणी करून घेऊया.
तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी मोहरी घालते अर्धा चमचा. मोहरी तडतडा लागली, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर कांदा, टोमॅटो, गाजर आणि काजू सर्व हे एकत्रच भाजून घेऊया. सर्व चांगलं परतून घेऊया. गाजर, कांदा, टोमॅटो, काजू थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालते. आपण भात शिजवताना त्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं घालते मीठ. थोडंसं मीठ घातलं आहे, त्यामुळे सर्व साहित्य लवकर भाजलं जाईल. कांदा, टोमॅटो, गाजर सर्व व्यवस्थित चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी पाव चमचा हळद घालते. पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालते. ते सर्व मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्येच 1 चमचा, 1.5 चमचा मिरची पावडर घालते. मिरची पावडर किंवा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. मी कांदा लसूण मसाला घालते 1-1.5 चमचा. आता हे मिक्स करून घेते. आणि ह्यानंतर आपण तयार केलेला जो भात तयार करून घेतलेला आहे ते घालते ह्यामध्ये.
तयार केलेला भात यामध्ये घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण तयार केलेला भात आहे तो ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचा आहे. कॅरेट राईस तयार झालेला आहे. हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. कॅरेट राईस तयार झालेला आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. मस्त असा healthy carrot rice तयार झालेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.